आपण विचार करा, तो काळ असा होता की जगातल्या आक्रांत्यांनी भारताला लुटण्याकरता भारतावर आक्रमण केली आणि जगातल्या या आक्रांत्यांना माहिती होतं भारताची ताकद ही भारताच्या अध्यात्मात आहे, भारताची ताकद ही भारतीयांच्या भाविकतेत आहे, भारताची ताकद इथल्या मंदिरांमध्ये, इथल्या घाटांमध्ये, या ठिकाणी त्यांना जी ऊर्जा मिळते त्या सर्व प्रेरणा स्रोतांमध्ये आहे. हा भाविक या ठिकाणचा भारतीय नागरिक, याच्या भावनेला जर आपण ठेस पोचवली तर आपण भारताला गुलाम करू शकू. आणि म्हणून या सगळ्या आक्रांत्यांनी कुठे काशीचं मंदिर तोड, कुठे अयोध्येचं मंदिर तोड, कुठे कृष्णाची जन्मभूमी तोड, एकापेक्षा एक सगळे आमचे ज्योतिर्लिंग भंग करण्याचं काम आणि आमचं तेज तप भंग करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्यश्लोक अहिल्या मातांनी ठरवलं, मी केवळ माझ्या राजापुरतं राज्यापुरतं विचार करणार नाही, अखिल हिंदुस्थानाची जबाबदारी देखील माझी आहे. देव, देश आणि धर्माकरता जे हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं त्यातल्या देव, देश आणि धर्माची आता जबाबदारी माझ्यावर देखील आलेली आहे. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केदारनाथ पासनं वाराणसी पर्यंत आणि सोमेश्वर पासनं रामेश्वरापर्यंत आपली सगळी मंदिरं त्या ठिकाणी बांधून काढली, घाट बांधून काढले आणि त्या परकीय आक्रमकांना सांगितलं, अरे तुम्ही किती आक्रमण केलं तरी आमचा देव, देश आणि धर्म तुम्ही मिटवू शकणार नाही. हा देव, देश आणि धर्म आमच्या रक्तामध्ये आहे, तो मिटवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. हे सांगणाऱ्या जर कोणी होत्या तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या. बंधू भगिनींनो, औरंगजेबानं त्या ठिकाणी तोडलेलं सोमनाथचं मंदिर कुठल्याही राजाची हिंमत झाली नाही की या ठिकाणी जाऊन त्या मंदिराचा मी पुनर्निर्माण करेल. अशा प्रकारची मोगली दहशत औरंगजेबाच्या काळात आणि त्याच्या नंतर देखील होती. पण ही दहशत न जुमानता त्या ठिकाणी जाऊन ती जागा त्या ठिकाणी मिळवून आणि मंदिर बांधलं. पण मंदिर बांधताना थोडं बाजूला बांधलं, कारण त्यांना हे दाखवायचं होतं आपल्या सगळ्या भारतीयांना की अरे आता तरी शिका, आता तरी एकत्रित व्हा, तुमची मानकं या ठिकाणी तोडली जात आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी ते जे अवशेष होते ते अवशेष जाणीवपूर्वक त्यांनी कायम ठेवले, कारण पुण्यश्लोक अहिल्या मातांना माहिती होतं की जोपर्यंत आमचा भारतीय, आमचा हिंदू हे अवशेष पाहणार नाही तोपर्यंत तो पेटून उठणार नाही, आणि तो जर पेटून उठणार नाही तर अशीच त्याची मंदिरं तोडली जातील.
आणि त्याच भावनेनं त्यांनी ते मंदिर तयार केलं. आणि ही गोष्ट देखील खरी आहे की आज अहिल्या मातांना अपेक्षित अशा प्रकारचा त्या मंदिराचा विकास या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्या प्रकारे विश्वनाथाचं मंदिर, विश्वनाथाच्या मंदिराचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या विश्वनाथाच्या मंदिराच्या प्रांगणात गेल्यानंतर आज ज्यावेळी आम्ही अहिल्या मातांचा पुतळा त्या ठिकाणी पाहतो, एकीकडे काशी विश्वनाथ आहेत आणि दुसरीकडे अहिल्या माता आहेत, आमचं सगळ्यांचं ऊर भरून येतं की माझ्या महाराष्ट्राची एक कन्या, या कन्येनं आमच्या धर्माला त्या ठिकाणी आमचा महाराष्ट्र धर्म, आमचा हिंदू धर्म हा जागृत ठेवण्याचं काम आणि तो जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं. अहिल्या मातांचं वाक्य फार सुंदर होतं. त्या म्हणायच्या, राष्ट्रभावना आणि धर्मभावना या दोन्ही जागृत ठेवल्या पाहिजे. आणि त्या असं म्हणायच्या, स्नान करने से शरीर शुद्ध होता है, ध्यान करने से मन शुद्ध होता है और दान करने से धन शुद्ध होता है. आपल्याला आश्चर्य वाटेल, देशभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दान पुण्य त्यांनी केलं, घाट बांधले, मंदिरं बांधले, बावड्या बांधल्या, तलावं बांधली, पण यातला एकही पैसा पुण्यश्लोक अहिल्या मातांनी त्यांच्या राज्याच्या तिजोरीतनं खर्च केला नाही. त्यांचे जे स्वतःचे पैसे होते त्या पैशातनं त्यांनी हे सगळं बांधकाम केलं. एकही पैसा त्यांनी राज्यातला घेतला नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जनसामान्यांपर्यंत पोचण्याकरता दुर्दैवाने चित्रपटाची निर्मिती झाली आणि छावा चित्रपटानंतर आजच्या पिढीला तो दैदिप्यमान इतिहास काल आधी माहिती होता, पण तो जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यात कुठेतरी आपण अपयशी झालो होतो. आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्यातनं इतिहास पोचू शकतो. आणि म्हणून आपल्या मंत्रिमंडळाने निर्माण आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात, मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये, अगदी दक्षिणेपासनं उत्तरेकडे, पश्चिमेपासनं पूर्वेकडे, सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचले पाहिजे, हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे.